आज मी तुमच्यासोबत कढीची रेसिपी शेअर करत आहे. ही कढीची रेसिपी अगदी परफेक्ट, ज्यांना कढी फुटते किंवा घट्ट होते, बेसन किती टाकावं याचं माप लागत नाही, त्या सर्व प्रश्नांची उत्तर मी आज यामध्ये देणार आहे. कढी अगदी परफेक्ट कशी बनवायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे, कारण पितृपक्ष जवळच आहे आणि पितृपक्षामध्ये कढी ही आवर्जून बनवल्या जाते. जे नवीन आहेत, ज्यांना कढी किती बेसन टाकावं, कशी बनवावी हे माहिती नाही, ते सुद्धा बनवतील. इतकी सहज आणि सोप्या पद्धतीने ही रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथं सर्वात प्रथम तुमचं Jayshree Marathi रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मी इथं सर्वप्रथम अर्धा लिटर ताक घेतलं. अर्धा लिटर ताकामध्ये आपल्याला जो पोहे खायचा चम्मच असतो त्या चम्मचने 2 चम्मच बेसन टाकून घ्यायचं. आता हे मी अर्धा लिटर ताक हे मोजून घेतले. आता तुमच्याकडे कधी मोजलेलं नसेल तर असा आपण पाणी प्यायचा ग्लास असते, या ग्लासाने ताक मोजून घ्यायचं. या एका ग्लासला आपल्याला एकच चम्मच बेसन टाकायचं, जास्त बेसन टाकायचं नाही. तुम्ही जर दह्यापासून ताक बनवलं तर तेव्हासुद्धा तुम्हाला किती ताक आहे हे याचा अंदाज लागत नाही. तेव्हा अशा पद्धतीने एका ग्लासाने ताक जर मोजून घेतलं तर एका ग्लासला 1 चम्मच बेसन पुरेसं आहे. मग यानंतर तुम्ही अर्धा लिटरचे बनवा, 1 लिटरचे बनवा, कितीही लिटरची जर कढी बनवायची असली तुम्हाला तर अगदी परफेक्ट असं बेसन पडते. तर इथं बेसन टाकून झालं की छान मिक्स करून घ्यायचं. बेसन टाकल्यानंतर कुठेही गाठ यामध्ये आपल्याला गुठली ठेवायची नाही, तर अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं विक्सच्या सहाय्याने. विक्स नसेल तर आपण जे वरण घोटतो त्याची रई असते त्याने घोटलं तरी चालते. तर छान इथं ताक मी पूर्ण मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपल्याला फोडणीसाठी लागणारं साहित्य, 2 लसणाच्या पाकळ्या कट करून घेतल्या, 2 हिरवे मिरच्या आणि कढीपत्ता. आता लसण जर तुम्ही खात नसाल तर स्किप केला तरी चालते. त्यानंतर कढईमध्ये एकच चम्मच तेल टाकायचं. तेल जास्त टाकायचं नाही, कढीमध्ये तेल अगदी कमी, जितकं कमी टाकलं तितकं चांगलं असते. त्यानंतर 1 चम्मच मोहरी टाकायची. मोहरी मात्र छान तडतडल्याशिवाय बाकीचं साहित्य यामध्ये टाकायचं नाही, कारण कढीमध्ये मोहरीचा तडका अगदी खूप महत्त्वाचा असते, त्याने अगदी छान चव येते. त्यानंतर अर्धा चम्मच मेथ्या टाकून घ्यायच्या, अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं आणि आपण हिरवी मिरची, लसण जो बारीक कट करून घेतला तो टाकून घ्यायचा आणि एक 10 सेकंद छान ही फोडणी परतवून घ्यायची. गॅसचा फ्लेम अगदी कमी ठेवायचा. त्यानंतर अर्धा चम्मच हल्दी पावडर टाकायची आणि पटकन आपल्याला ताक हे यामध्ये टाकून घ्यायचं. ताक टाकल्यानंतर चम्मच तुमचा थांबला नाही पाहिजे. जर तुमचा चम्मच थांबला तर कढी लगेच फुटते. त्यामुळे गॅसचा फ्लेम आपण जेव्हा ताक टाकतो तेव्हा कमी ठेवायचा आणि कंटिन्यू आपल्याला चम्मच फिरवत राहायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं. मी अर्धा कप पाणी यासाठी टाकत आहे की ताक जास्त आंबट नाही, त्यामुळे थोडंसं अर्धा कपच मी यामध्ये पाणी टाकून घेत आहे. जर ताक जास्त आंबट असेल तर तुम्हाला अर्धा ग्लास पाणी यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून ताकाचा आंबटपणा कमी होते आणि कढी अगदी छान होते. तर पाणी इथं टाकून आपल्याला गॅसचा फ्लेम हाय करायचा आणि हाय गॅसवर आपल्याला 1 ते 2 उकळ्या येईपर्यंत कंटिन्यू चम्मच फिरवत राहायचा, कुठेही थांबायचं नाही. जर तुमचा चम्मच थांबला तर तेव्हाही कढी फुटते. तर इथं एक उकळी आलेली आहे आणि तुम्ही लक्षात घ्या की मी याला फोडणी करताना किंवा ताक टाकल्यानंतरही मीठ टाकलेलं नाही. मीठ आपल्याला कढीला उकळी आल्यानंतर मीठ टाकायचं आहे. आणि तुम्ही जर दह्याची कढी बनवत असाल तर दही तुम्हाला फ्रीजमधून काढून रूम टेम्परेचरवर कमीत कमी 1 ते 1.5 तास ठेवायचं. त्यानंतर ताक बनवून त्यानंतर तुम्हाला त्याची कढी बनवायची. लगेच जर तुम्ही त्याची कढी बनवली तर तेव्हासुद्धा कढी फुटते. तर त्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि थोडीशी अर्धा चम्मच साखर टाकून घ्यायची. साखर अगदी ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालते. पण साखरेने थोडंसं आंबट गोड चव येते आणि चवीलासुद्धा कढी अप्रतिम होते. तर छान अशी परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायची आणि आपली कढी तयार आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर मित्रमंडळासोबत, नातेवाईकासोबत शेअर करायला विसरू नका. आणि तुमचे अजून काही प्रश्न असतील तर मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या.